श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
अध्यक्ष महोदय,
मुंबईत महिलांवर अत्याचार करणारा भाजप कार्यकर्ता अश्वजित गायकवाड याला 307 प्रमाणे गुन्हा दाखल, पीडितेला न्याय देण्याची मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात केल्या.
दुसरा एक पॉइंट, हे MSRDC चे MD चे चिरंजीव पण आहे. मला माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढा काय. अध्यक्ष महोदय, ह्यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी, त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला नेलं.
आपण औचित्यावर बोला, औचित्यावर बोला, औचित्यावर. राणे साहेब ते औचित्यावर बोलतायत, औचित्यावरच बोलतायत,
त्यामुळे त्या महिलेचा SIT मध्ये दादा त्या महिलेवर स्टेटमेंट घेण्यात आली नाही.
औचित्यावरच बोलतायत.
307 अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर झाली, पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली.
ताई, आपण औचित्यावर बोला, आपण बसून घ्या, आपण
अटेम्प्ट टू मर्डर दादा, ह्या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं, गाडी तिच्यावर मुद्दामून घेण्यात आली आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही.
औचित्यावर बोला, औचित्यावर. आपण बसून घ्या.
काल या व्यक्तीला तिला बेल, त्याला बेलवर सोडण्यात.
त्या औचित्यावरच बोलतायत, औचित्यावरच बोलतायत. राणे साहेब त्या औचित्यावर बोलतायत.
कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आणि असं जर तिची स्टेटमेंट पण SIT मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने
राणे साहेब, राणे साहेब, त्यांची हरकत आहे, हरकत आहे.
एवढं काय, शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्टिगेट करण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 25 जानेवारी 2022 झाली होती.
राणे साहेब, राणे साहेब, अध्यक्ष.
त्यानंतर महानगरपालिका सोलापूर यांनी शासनाला प्रस्ताव पण पाठवला होता, पण त्यानंतर विभागाकडून यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही. म्हणून मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करू इच्छिते औचित्याद्वारे की ह्यावर लवकरात लवकर 300 जवळजवळ 300 कर्मचारी आहेत, त्यांना कायम करण्यात यावं.